नमस्कार, मी राजेंद्र खेर. 365 दिवस म्हणजे एक वर्ष मी प्रतिदिनी स्टोरीटेलच्या माध्यमातून संपूर्ण भगवद्गीतेवर निरूपण करीत आहे. या निरूपणाचा रोज एक भाग प्रसारित होईल. भगवद्गीता समजून घेण्याच्या दृष्टीनं अथपासून म्हणजे पहिल्या भागापासून इतिपर्यंत म्हणजे अखेरपर्यंत ती वारंवार ऐकली पाहिजे, समजून घेतली पाहिजे आणि आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे जीवनात सकारात्मकता येऊन जीवन सुंदर बनून जाईल असा मला विश्वास वाटतो. आज आपण दुसऱ्या अध्यायातील 11व्या श्लोकाचा विचार करणार आहोत. ओम श्री परमात्मने नमः. अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासून गतासूंश्च नानुशोचन्ति पंडिताः. या श्लोकाचा अर्थ असा आहे, श्री भगवान म्हणाले, ज्यांचा शोक करू नये त्यांचा तू शोक करीत आहेस आणि मला ज्ञानाच्या गोष्टी सांगतो आहेस. पण ज्ञानी लोक मेलेल्याबद्दल किंवा न मेलेल्याबद्दल शोक करीत नाहीत. दुसऱ्या अध्यायातील चौथ्या श्लोकापासून आठव्या श्लोकापर्यंत अर्जुन कृष्णापुढे आपली न लढण्याची भूमिका मांडत आहे. आजच्या भाषेत बोलायचं झालं तर तो उत्तम वकिली करत आहे. तो म्हणतो, कृष्णा, भीष्म द्रोण हे आम्हाला पूज्य आहेतच, पण अशा महात्म्या गुरुजनांना मी समजा मारलं नाही तर काय होईल? या लोकी भिक्षा मागावी लागेल एवढंच ना, माझी त्याला हरकत नाही. या उलट गुरुजनांना मारल्यामुळे जणू त्यांच्या रक्तानं माखलेले भोग या इहलोकीच मला भोगावे लागतील. मग स्वर्गात जाण्याची आशाच नको. म्हणजे रक्तलांछनाचे डाग माझ्या कर्माला चिकटून त्याचे
Sample complete. Ready to continue?